जुने शहरातील बहुचर्चित अक्षय नागलकर हत्या प्रकरणात शनिवारी पोलिसांनी चार आरोपी ताब्यात घेतले होते. यामध्ये चंद्रकांत बोरकर, आशिष वानखडे, कृष्णा भाकरे, अशोक भाकरे यांचा समावेश होता. शनिवारी अटक केलेल्या चार आरोपींना आज न्यायालयासमोर हजर केल्यानंतर सर्व आरोपींना 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. रविवारी आणखी चार आरोपींना पोलिसांनी अटक केल्याचा दावा केला आहे. यामध्ये रोहित गजानन पराते, अमोल अजाबराव उन्हाळे, नारायण गणेश मेसरे, आकाश बाबूराव शिंदे यांचा समावेश आहे. यातील आरोपी रोहित पराते आणि अमोल उन्हाळे यांना पोलिसांनी अहिल्यानगर येथून ताब्यात घेतले. तसेच नारायण मेसरे यास बाळापूर येथून ताब्यात घेतले, तर आरोपी आकाश शिंदे यास अकोला रेल्वे स्टेशन येथून ताब्यात घेण्यात आले. गुन्ह्यातील 8 आरोपी आतापर्यंत अटक असून एक आरोपी शिवा रामा माळी हा अद्याप फरार आहे.